लोक आम्हाला एक सांगते, गुगल मॅप दुसरं सांगतात, तर लोकांना पण विचारत जा.
हा. तर मग मी आपल्या चॅट जीपीटीवर सर्च करायला फक्त भोकरदनच लिहिलं, तर आमच्या पाठीमागून लगेच एक व्यक्ती आली. किंवा पडझड झाली असेल किंवा रजाकाच्या काळात ते म्हणले की पाडलं होतं मंदिर. हे एकदम पूर्ण या मूर्त्यात एकदम तसंच तसं, याला जास्त तोडफोड वगैरे काही झालेली नाही.
आणि बाकी
म्हणजे रामाने स्वतः पूजा गिजा केली समजा, इथं अभिषेक केला.
आता त्या साईडला पण तिथं काय दिसतं रे? ते दिसतं तुला काहीतरी व्हाईट वाला
इकडं जे दिसतंय का, आता आपल्याला तिथं जायचंय.
लेणी सारखं तिथं लेणी वगैरे आहे
हा, ते म्हणलं तिथं लेणी वगैरे आहेत, ते आपल्या समोर जे दिसतंय तिथं लेणी वगैरे आहेत. आणि ते पण याच नदीच्या समजा याच नदीच्या कॉर्नरवरती.
कॉर्नरवरती, पण आम्ही त्या साईडला जातो.
हा हा,
आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडून आपल्याला जायचं होतं.
चक्रधर स्वामी मंदिर आहे.
चक्रधर स्वामींचं काहीतरी आहे. तिथं लेणी वगैरे पण आहे असं पण आपल्याला सांगितलं त्यांनी. तिथे एकदा तरी भेटले दाखवते ते लेणी वगैरे भरपूर जुने आहेत, तर त्या त्याचं पण तुम्ही कव्हर करा असं त्यांचं म्हणणं होतं.
हा, लेणी वगैरे.
तर बघू आता तिथं गेल्यावर आपल्याला काय पाहायला भेटतं. आलेलंच आहे समोर आता एका दिसतं आपल्याला, दिसतंय काहीतरी. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत <clears throat> तुकाई संस्थान या ठिकाणी, Tukai Sansthan म्हणून इथं पण आपल्याला ही वास्तू एकदम जुनीच पाहायला भेटते,
चक्रधर स्वामी पूर्ण जुनं आहे आणि कोरलेलं आहे.
ज्याच्यावर पूर्ण कोरलेलं वगैरे दिसत.
इथं हनुमान सारखं दिसत आहे काहीतरी.
हा
जे मूर्ती अभ्यासक असते ते मस्त स्पष्ट माहिती सांगू शकते.
हा, कारण की मूर्त्या वगैरे एकदम चांगले दिसते तिथं. इथं जे आपण म्हणतो की
येस, महानुभाव पंथ त्यांचं ते ठिकाण.
त्यांचं देवस्थान जे आहे,
एक गोष्ट नोटीस केली का, हे मंदिर पण तोडलेलं आहे.
हा
तोडलेलं कसं आहे, पूर्ण मंदिर नाही. आता हे बांधकाम आहे का नवीन आहे?
हा हे नाही इथपर्यंत.
इथपर्यंत जुनं आहे वाटतं, इथून नवं आहे.
हा, मंदिराची पण भरपूर तोडफोड. आता हे वरचं समजा जुनं नवीन दिसतंय, इथून खालचे हे जे खांब आहेत अर्ध्यातून दिसते आपल्याला, हे पूर्ण हे जुन्या पद्धतीचे आहे.
इथं एकदम छोट्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
हा
आणि मला एक कळत नाही, मी जे आपण जेवढे सिम्बॉल जेवढे मंदिर पाहिले का, एक सिम्बॉल एक कॉमन असतं.
हा
नेमके सिम्बॉल सांगता येणार नाही कशाचं आहे,
हो, भरपूर मंदिर बघितले आपण आतापर्यंत.
पण सेम सिम्बॉल आहे.
हा
इथे काहीतरी आहे बघा.
हा इथं हे अशा प्रकारे देव आहेत.
तर ह्या ठिकाणी एक परत एक लेणी आहे बघा ह्या साईडला, तर ती बघण्यासाठी आलो होतो.
हम्म
आणि मंदिर पण आहे इथे.
हा, इथं मंदिर पण आहे पाठीमागच्या साईडला, याच मंदिराच्या बॅक साईडला आपल्याला इथं भरपूर कोरीव काम आहे या मंदिरामध्ये पण. हे मंदिर पण त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आठशे वर्षापूर्वीच आहे.
एकदम
चक्रधर स्वामींचे प पदस्पर्शांनी पावन झाली भूमी आणि मंदिर अतिशय सुंदर आहे.
आठशे वर्ष.
ते म्हटलं की नवरात्रीमध्ये त्याच्यामध्ये पण भरपूर गर्दी होती. मला सांगा ना आपल्या ठिकाणाची माहिती.
म्हणजे या ठिकाणी जे आहे ना चक्रधर स्वामी येऊन जायले.
हा. हा.
हा, याच्या अगोदर गोपालकृष्ण आलेले.
हा.
म्हणजे आमचं हे मानव पंथाचं ठिकाण आहे, स्थान आहे.
हा. हा हा.
म्हणजे स्थान म्हणजे त्या ठिकाणाला आम्ही देव मानतो.
अच्छा.
चरण ज्या ठिकाणी देवाचे चरण लागले हा, अशा ठिकाणाला आम्ही देव मानतो.
त्यांचे चरण लागले. हा हा.
म्हणजे ते चक्रधर स्वामी आलेले आणि ते खाली जे लेणी ते तिथं गोपालकृष्ण आलेले.
हा. हा. अच्छा, खाली आपल्याला पाठीमागे लेणी, हा, तिथं गोपाळकृष्ण आले.
हा, ते लेणी लेणीमध्ये गोपालकृष्ण आलेले.
हो का?
म्हणजे चार युग असते, कृतयुग, त्रेतयुग, द्वापारयुग आणि कलियुग.
हा. बरोबर.
द्वापार युगामध्ये ते गोपालकृष्णाचा अवतार झालेला आहे.
हा.
मग द्वापार कृष्णाचा अवतार झाल्यामुळं त्या टायमाला गोपालकृष्ण आलेले आणि मग त्याच्यानंतर कलियुग लागलं.
हा हा.
कलियुगाचा हा चक्रधर स्वामीचा अवतार आहे.
अच्छा, म्हणजे तेच गोपाळकृष्णांचेच अवतार आहे असं.
हा एकच गोपालकृष्ण आणि चक्रधर आम्ही एकच म्हणतो, असं असं आहे.
हा. अच्छा. हा हा. मग त्यांनाच भगवंत म्हणून तर त्यांचे चरण इथं लागले ते म्हणून या ठिकाणी हे मंदिर आहे समजा.
हा भगवंत मानतो. हा, हे मंदिर झालेलं आहे असं आहे.
अच्छा, त्या ठीक आहे, त्यामुळे ठिकाणाला एवढं पावन स्थान आहे, महत्व आलेलं आहे.
पावस्थान म्हणजे फार महत्व आलेले आहे.
हा हा.
फार लोक येते इथं, सर्व महाराष्ट्रातून लोक येतात बाबा.
हा हा.
आता नवरात्रात तर नऊ दहा दिवस असं एवढे लोक राहते नाही, ते सर्व भरायचं.
हो का? नवरात्रीमध्ये का?
नवरात्री म्हणजे पंक्ती पाणी चालूच राहते.
अच्छा. हे मंदिर जवळपास तुम्ही काय आठशे आठशे वर्षापूर्वीच आहे समजा.
हो, आठशे वर्ष म्हणजे कलियुगाची सुरुवात झाली आणि मंदिर सुरू झालं.
हो का? हा.
मंदिर हा चक्रधर स्वामीचा अवतार सुरू झाला त्यावेळेसपासून
तेव्हापासून हा, तेव्हापासून हे मंदिर आहे.
त्यावेळेस हे मंदिर.
मला आता आपल्या पाठीमागचे जे लेण्याच आहे त्याची काय तुम्हाला माहिती सांगते?
हां हां तर मग तेच ना सांगू राहिलो तुम्हाला.
हा.
तिथं म्हणजे त्या लेणीमध्ये भोमेसूर नावाचा एक दैत्य होता.
हा. भोमेश्वर.
भोमेसूर, भोमासूर, भोमासूर म्हणते, भोम्यासूर, भोमासूर.
हम्म. भोमासूर, हा.
मग तो अतिबाजूला होता, त्यांनी त्या बाया कोंडल्या होत्या त्या काळामध्ये बाया.
अच्छा. बाया कोंडल्या होत्या. हा हा. किती बाय?
मग लोक काय म्हणते, सोळा हजार बाया जे होत्या ना, गोपालकृष्णाला सोळा हजार नारी भोगून ब्रह्मचारी असं म्हटलं ते पुराणामध्ये.
हम्म. हा हा हा. हा हा हा.
ते ठिकाणी हा, तर त्या मुक्त केल्या देवानं सोडल्या, म्हणजे देवानं त्या भोगल्या नाही, त्यांना त्या राक्षसापासून मुक्त केलं असं आहे.
अच्छा, ते ठिकाणी आहे. हा हा. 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 अच्छा. हा हा.
आणि त्यांना जीवदान दिल्यानंतर असं आहे सोडवलं त्यांनी आणि त्याचा त्याचा वध केला तिथे.
हा हा. तर मग त्या हे हे ते ठिकाणी समजा जिथून कृष्ण भगवानांनी सोळा हजार बायकांना मुक्तता केली त्या भोग्यासूर राक्षसापासून, भोमासूर राक्षसापासून, तर त्या ठिकाणी ते या लेणीमध्ये समजा त्यांची त्यांना कैद करून ठेवलं समजा.
ते ठिकाणी मुक्त केलेली भोमासूर. हा, भोमासूर या लेणीमध्ये हा कैद करून ठेवलेले ते ठिकाणी.
अच्छा, ते हे ठिकाण ते समजा.
तर
त्याला ते अं, हेच म्हणतात ना, मग काय बंदीखाना म्हणतात. काही काही बंदीखाना म्हणतात लोक.
अच्छा, या लेणीला बंदीखाना म्हणतात. हा का?
असे.
अच्छा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुकाई संस्थानाची माहिती घेतली. इथं पाठीमागे जे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं तिथं आपण आता होतो. तर त्यांनी जसं सांगितलं आपल्याला की पाठीमागच्या साईडला लेणे आहेत, ज्याला कैदखाना असं पण म्हटले जाते, असं काहीतरी त्यांनी शब्द वापरला. त्या पाठीमागच्या लेणीची स्टोरी अशी पण होती की ते काहीतरी भूमासूर राक्ष असुर म्हणून होता जो श्रीकृष्णांच्या त्या, त्या, त्या काळामध्ये, तर त्या, त्या राक्षसांनी सोळा हजार महिलांना म्हणजे बायकांना या लेण्यांमध्ये कैद करून ठेवलं होतं. आणि त्यांनी कैद करून ठेवलेलं होतं, तर त्या, त्याचा त्या राक्षसाचा वध श्रीकृष्णांनी करून या सोळा हजार बायकांना समजा इथून त्या राक्षसाच्या तावडीमधून मुक्त केलं. म्हणून या ठिकाणाला कैद खाना असं पण म्हणतात. आणि आता या लेण्यांमध्ये आपल्याला जायचं होतं, पण इथं बघू शकता आपण, इथं पूर्ण पाणी झालेलं आहे, समजा पाणी साचलेलं आहे.
मला वाटलं की खाली जाता येईल, पण पाणीच आहे सगळं.
हा ना यार, इथं पूर्ण पाणी आहे.
पूर्ण पाणी. आता हे पाणी काढलं पण नाही कोणी.
ते काय म्हणले नाही आपल्याला तसं पाणी म्हणून.
तर याच्या आतमध्ये किती खोल असेल ते सांगू शकत नाही, पण
हा, हे इकडे खाली भरपूर खोले म्हटले ते, पण इकडे या लेण्या आहेत म्हणे पूर्ण अशा
लेणे म्हणजे आतमध्ये आता त्यांनी सांगितलं की पूर्ण आतमध्ये खूप जास्त आतमध्ये तिथं मूर्ती पण दिसत आहे बघ एका कोपऱ्याला.
आतमध्ये आहेत त्या, म्हणजे जमिनीमध्ये पलीकडे.
असं एक्साइटमेंट होतीच आतमध्ये जायला.
इथं पाठीमागे इथं मूर्त्या वगैरे कोरलेले आहेत, ते आता आता आपल्याला पाण्यामुळे तिकडे जाता नाही येणार, कारण की आपल्याला माहित नाही इथं किती खोले काय आहे, तर त्यामुळे आपण आता लांबूनच बघतोय.
कोरलेलं ते. हा ना, खूप खोल असं.
त्या साईडला आपल्याला मूर्त्या पण कोरलेल्या दिसत आहेत, जे आता इतक्या लांबून आपल्याला कॅमेऱ्यामध्ये नाही करता येत. ते खाली भरपूर खोले असं सांगितलं त्यांनी. आणि इकडे हे जे लेण्या दिसतात हे हे आतमध्ये भरपूर आतमध्ये जायला रस्ता आहे, म्हणजे हे जमिनीच्या खाली जे आपण म्हणताय आपल्याला जसं ते मंदिराच्या खाली सुद्धा असू शकते इतक्या लांब लांबपर्यंत. हा, आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ते भोगासूर काहीतरी त्या राक्षसाचं नाव सांगितलं त्यांनी, असुराचं, त्या असुराने, हा भौमासूर असं काहीतरी नाव सांगितलं त्यांनी.
असं भूमासूर असं,
तर त्या असुराने इथं सोळा हजार बायकांना अं, कैद करून ठेवलेलं होतं, म्हणून याला कैद खाना असं पण म्हणतात ते म्हटले आपल्याला. तर त्यांनी इथं सोळा हजार बायकांना कैद केलं होतं. तर श्री श्रीकृष्णांना ही गोष्ट जेव्हा कळाली तेव्हा त्यांनी इथं येऊन त्या राक्षसाचा वध केलता, भोमा भौमासूर ना भौमासूर का असं काहीतरी नाव सांगितलं त्यांनी.
भूमासूर असं काहीतरी नाव.
तर त्या राक्षसाचं त्यांनी वध करून मग या इथलच्या ज्या बायका होत्या त्या सोळा हजार त्यांना मुक्तता श्रीकृष्णांनी करून दिली होती. असं या ठिकाणाचं महत्व आहे.
आता हे अं, आता हे आख्यायिका असू शकते, दंतकथा असू शकते, पण असं म्हणतात.
म्हणजे या ठिकाणाचं असं म्हणतात किंवा मग खरं पण, कारण की आपल्या त्यांनी सांगितलं तसं की पुराणामध्ये पण या ठिकाणाचा उल्लेख केलेला आहे असं त्यांनी सांगितलं. तर त्यामुळे मग हे अशा प्रकारे गेले.
आणि वरतून पाहिलं तर असं वाटत नाही की दगड खडक असं एवढं मोठं आहे.
हा ना,
म्हणजे वरतून एक प्लेन जमीन वाटते आणि आतमध्ये आले की अरे भारीच येतो.
भारी. आता नेमकं पाणी इथं पाऊस सध्या जास्त झाल्यामुळे पाणी झाल्यामुळे आपण आता आतमध्ये जायची रिस्क नाही घेणार, कारण की आपल्याला माहित नाही कुठं काय काय, आपल्याला कोणी <laughs> सापडत पण येणार नाही कोणतं, आवाज पण जाणार नाही कोणाला.
पाणी हा ना, येणार नाही, कोणाला माहिती नाही आम्ही चालेल बरोबर.
<laughs> त्याच्यामुळं अं, हा, तर मग चला भेटू आपण पुढं.
त्याच्यामुळे वापस गेलेलं परवडतं.
बघू आता हा ब्लॉग जर कंटिन्यू करता आला तर हाच ब्लॉगला आपण कंटिन्यू करू, कारण की आता आता इथून आपल्याला जायचं आहे आता आणवाला आणवाला.
हा ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या ब्लॉगमध्ये आपण रामेश्वर अं, संस्थान आणि तुकाई संस्थानाची माहिती घेतली. तुकाई संस्थान अं, म्हणजे श्री चक्रधर स्वामीच्या पदस्पर्शांनी पावन झाले भूमीचे अं, या ठिकाणी मंदिर आहे. आणि रामेश्वर संस्थान जिथे अं, ते- ज्या ठिकाणी आपल्याला अतिशय पुरातन शिवमंदिर आपण बघितले. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूयात. अं, तुकाई देवस्थानच्या पाठीमागे आपण या लेण्यांचंही अं, थोडीफार माहिती घेतली आहे, ज्याचा पुराणांमध्ये सुद्धा अं, उल्लेख केलेला आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण अं, इथंच थांबूयात. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण त- भोकरदन तालुक्यातीलच अनवा या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी पुरातन शिवमंदिर आहे. तर मग अं, चला भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.